आपल्या राज्यात समुद्र किनाऱ्यालगतच्या एका बेटाजवळ एक अशी जागा आहे जिच्या कपारीतून कायम पाण्याचा फवारा उडत असतो, ज्याला म्हातारीची चूळ असं म्हटलं जातं. तुम्ही पाहताय वंडर ऑफ महाराष्ट्र भाग सहासष्टवा आणि आज मी बोलतोय सिंधुदुर्गमधल्या वेंगुर्ल्याच्या निवती बीचबद्दल. निवती बीचवर गेलात तर ही इंटरेस्टिंग जागा तुम्हाला पाहायला मिळते. समुद्र किनाऱ्याजवळच्या लाईट हाऊसच्या बेटाच्या खडकांमध्ये नैसर्गिकरित्या तयार झालेलं हे एक स्ट्रक्चर आहे, ज्यामधून सतत पाण्याचा फवारा सुरू असतो. हा फवारा एखादी म्हातारी चूळ भरतीये असाच दिसतो, त्यामुळे या जागेला तिथले स्थानिक म्हातारीची चूळ म्हणतात. हे स्ट्रक्चर लाटांच्या सततच्या धडकेमुळे नैसर्गिकरित्या तयार झालंय. हे लाईट हाऊस किनाऱ्यापासून थोडंसं आत आहे, त्यामुळे इथे बोटीने जाता येतं आणि त्याचवेळी ही म्हातारीची चूळ आपल्याला नजरेस पडते. निवती बीचचा परिसर हा शांत आहे. हा बीच मालवणपासून सुमारे वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. स्वच्छ सुंदर समुद्रकिनारा, किनाऱ्याला लागून असलेली नारळ पोफळीची बाग असं निसर्गाचं वरदान लाभलेल्या या परिसरात म्हातारीची चूळ पाहण्यासाठी अनेक लोक या ठिकाणी भेट देतात आणि निसर्गाचा हा अद्भुत चमत्कार अनुभवतात. तुम्ही या बेटाला भेट देऊन ही म्हातारीची चूळ पाहिली आहे का? पाहिली असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.